गडचिरोली येथील जिल्हा सत्र न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश वसंत कुलकर्णी यांच्या सुरक्षेसाठी तैनात सशस्त्र पोलीस पथकातील एका पोलीस कर्मचाऱ्याचा AK-47 रायफलमधून धडाधड सुटलेल्या तब्बल 8 गोळ्यांच्या आवाजाने जिल्हा न्यायालयाचा परिसर हादरून गेला. ही घटना बुधवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडली. यात पोलीस कर्मचाऱ्याच्या हातून ट्रिगर दबल्याने उमाजी होळी यांना 3 गोळ्या लागल्यात आणि यात त्यांचा मृत्यू झाला. चुकून ट्रिगर दबल्याने ही दुर्घटना घडली असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. काही दिवसांपूर्वीच गडचिरोलीत रुजू झालेले जिल्हा सत्र न्यायाधीश वसंत कुलकर्णी यांना Y दर्जाची सुरक्षा आहे. त्यामुळे त्यांच्या वाहनासोबत सशस्त्र पोलीस कर्मचाऱ्याचे एक वाहन नेहमीसाठी तैनात असते. बुधवारी दुपारी लंच ब्रेकनंतर कुलकर्णी यांना त्यांच्या शासकीय निवासस्थानावरून जिल्हा न्यायालयात सोडल्यानंतर सुरक्षा रक्षकांचे वाहन न्यायालयाच्या आवारात पार्क करण्यात आले होते. चालकासह 3 सुरक्षा रक्षक गाडीतून खाली उतरलेत, पण उमाजी होळी हे गाडीतच बसून होते. थोड्याच वेळात गाडीतून धडाधड फायरिंग होत असल्याच्या आवाजाने सर्वांचे लक्ष तिकडे वेधल्या गेले. सुरुवातीला 3 गोळ्यांचे आवाज आले, त्यानंतर पुन्हा काही गोळ्यांचे आवाज आले. प्रत्यक्षात होळी यांच्या AK-47 रायफलमधून 8 गोळ्या सुटल्या होत्या. त्यातील 3 गोळ्या उमाजी यांच्या छातीतून आरपार गेल्या होत्या, तर 5 गोळ्या वरच्या बाजूने गाडीच्या टपातून बाहेर गेल्या होत्या. गोळ्या सुटत असताना गाडीजवळ जाणे धोक्याचे असल्याने खाली उतरलेले सुरक्षा रक्षक जवळ गेले नाहीत, पण आवाज थांबल्यानंतर तिथे त्यांनी धाव घेतली. यावेळी 3 गोळ्या लागलेल्या अवस्थेत मधल्या सीटवर बसलेले उमाजी होळी यांनी स्वतःच गाडीचे दार उघडले. त्याचवेळी बाहेर असलेल्या सोबतच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना उचलून रुग्णालयाकडे धाव घेतली, पण अतिरक्तस्राव झाल्याने काही वेळातच होळी यांचा मृत्यू झाला.